ओंकार स्वरूप असणारे श्री गुरुदेव datta हे त्रिमूर्तींचे त्रिगुणात्मक स्वरूप आहे. जनकल्याणासाठी आणि धर्मरक्षणासाठी परमात्मा हा वेळोवेळी अवतार घेत असतो. आपल्या सनातन धर्मामध्ये गुरुपरंपरेला सुद्धा विशेष महत्त्व आहे. परमेश्वरापेक्षाही गुरुचे स्थान हे आद्य मानले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी श्री गुरुदत्तांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी सर्व ठिकाणी datta jayanti साजरी करतात. datta जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर हजार पटीने कार्यरत असतात. या दिवशी दत्तप्रभूंची सेवा, पूजा, जपतप केल्यास दत्ततत्वांचा अधिकाधिक लाभ दत्तभक्तास होतो. datta jayanti निमित्त आपण पाहणार आहोत श्री दत्तांचा जन्म कसा झाला, त्यांचे अवतार, gurucharitra चे parayan कसे करायचे, त्याचे नियम आणि अटी काय आहेत, या व्यतिरिक्त तुम्ही कोणती सेवा datta जयंतीला करू शकता, ही संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार, मी मनीषा, तुमचं सर्वांचं माझ्या Travel With Manisha या यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करते. माझ्या चॅनलला मी ऑलरेडी gangapur, kuravpur, akkalkot हे तिन्ही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. विष्णू पुराणानुसार ब्रह्मदेवाचे नऊ मानसपुत्र आहेत, त्यापैकीच एक atri rushi. atri rushi हे गृहस्थाश्रमी होते. आपल्या वंशामुळे लोककल्याण व्हावे, आपल्या पोटी असा पुत्र यावा जो सर्व तिन्ही लोकांमध्ये प्रसिद्ध होईल, लोकांच्या आयुष्यातील सर्वोच्च ध्येय साध्य करण्यासाठी मार्गदर्शन करेल. या हेतूने अत्री ऋषींनी वृक्ष पर्वतावर शंभर वर्ष तपश्चर्या केली. त्यांच्या तपश्चर्येचे तेज एवढे प्रखर होते की त्यांची झळ तिन्ही लोकात पोहोचू लागली आणि सर्व जीवसृष्टी अस्वस्थ होऊ लागली. तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव तपश्चर्येचे फलस्वरूप अत्री ऋषींच्या समोर प्रकट झाले. तेव्हा अत्री ऋषींनी त्यांना नमस्कार केला. अत्री ऋषींना ते पाहून आश्चर्य वाटले. मी तर एका परमात्म्याची साधना केली होती, कृपा करून आपण तिघे कोण आहात हे मला सांगावे. तेव्हा त्रिदेव म्हणाले, आपण ज्यांची साधना केली त्याप्रमाणेच आम्ही आहोत. आम्ही तीन रूपात दिसतो, पण आम्ही एकच आहोत. उत्पत्ती, स्थिती आणि लय या त्रिगुणात्मक तीन शक्ती प्रमुख आहेत. परमात्म्यामध्ये या तीनही शक्ती विद्यमान आहेत आणि त्याचीच तीन स्वरूपे आम्ही आहोत, असे म्हणून तिघेही एकरूप झाले. अत्री ऋषींच्या समोर परमेश्वराचे तेजस्वी रूप प्रकट झाले. त्यांना तीन मुखे होती, सहा हात होते. सहा हातांमध्ये शंख, चक्र, त्रिशूळ, डमरू, पद्मकमंडलू अशी आयुधे होती. परमेश्वराने या रूपात अत्री ऋषींना तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल असे वरदान दिले आणि ते अंतर्धान पावले.
कालांतराने अत्री ऋषींचा विवाह हा माता अनुसयेबरोबर झाला. माता अनुसूया ही अतिशय सुंदर व पतिव्रता होती. पतिव्रत्यामुळे तिच्या अंगी एवढे सामर्थ्य आले होते की याची चर्चा संपूर्ण सृष्टीभर पसरली होती. ही बातमी जेव्हा नारद मुनींना माता पार्वती, लक्ष्मी आणि सरस्वतीला सांगितली तेव्हा आपल्यापेक्षाही ही अनुसूया एवढी पतिव्रता आहे की तिची चर्चा सर्व चराचरात होत आहे. ही बातमी ऐकून त्या तिघीही मत्सराने पेटल्या आणि त्रिदेवांकडे गेल्या. अनुसूयाच्या पतिव्रताची आपण त्रिदेवांनी पृथ्वी तलावर जाऊन परीक्षा घ्यावी ही विनंती त्या तिघींनी केली. त्यानुसार त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे माता अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी पृथ्वी तलावर अनुसूया मातेच्या आश्रमाजवळ साधूच्या वेशात पोहोचले आणि माता अनुसयेकडे भिक्षा मागितली. त्यावर अनुसूया मातेने ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले आहेत, ते येईपर्यंत थोडा वेळ थांबा. तेव्हा त्रिदेव अनुसूयेला म्हणाले, ऋषींना परत यायला खूप वेळ लागेल, आम्हाला खूप भूक लागली आहे, लगेच अन्न द्या, नाहीतर आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ. आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असे आम्ही ऐकले आहे, म्हणूनच आम्ही इच्छा भोजन करण्यास आलो आहोत. मग माता अनुसयेने त्रिदेवांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. त्याप्रमाणे ते जेवायला बसले. माता अनुसूया जेवण वाढायला आल्यावर त्रिदेव म्हणाले की तुझे सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा आली आहे की तू विवस्त्र होऊन आम्हाला भोजन वाढावे. हे ऐकून माता अनुसूया आश्चर्यचकित झाली. तिने आपल्या तपसाधनेने ओळखले की हे कोणी साधे भिक्षू नाहीत, आपली परीक्षा पाहण्यासाठी इथे आले आहेत. त्यावर घरी आलेल्या अतिथींना विनमुख पाठवणे हे काही योग्य होणार नाही असा विचार करून माता अनुसूया स्वयंपाकघरात गेली आणि आपल्या तपसाधनेने पती अत्री ऋषींचे चिंतन करू लागले. विवस्त्र होऊन भोजन वाढले तर पतिव्रतेचा धर्म मोडेल, पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून नेईल असे म्हणून भांड्यात असलेले तीर्थ तिने त्या अतिथींवर बाहेर येऊन शिंपडले आणि बघता क्षणी ते तीन अतिथी सुंदर आणि तेजस्वी बाळं बनली. इतक्यात अनुष्ठानासाठी गेलेले atri rushi हे आपल्या कुटीमध्ये परत आले. घडलेला संपूर्ण वृत्तांत माता अनुसयेने अत्री ऋषींकडे मांडला. त्रिदेव हे अनुसयेची परीक्षा घेण्यासाठी गेले आहेत, अजून कसे आले नाहीत या शोधात त्या पृथ्वी तलावर अनुसयेच्या आश्रमाजवळ येतात. माता लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती यांनी त्यांचे पती त्यांच्या स्वाधीन करण्याची विनंती अनुसयेकडे केली. बघता क्षणी हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांमध्ये प्रकट झाले. माता अनुसयेस वर मागण्यास सांगितला. तेव्हा माता अनुसया आणि atri rushi यांनी आमच्या पोटी जन्म घ्यावा असा वर मागितला. त्यावर तथास्तु म्हणून त्रिमूर्ती हे तीन बालकांमध्ये प्रकट झाले. ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूंपासून श्री दत्त आणि भगवान शंकरापासून दुर्वासा झाले.
तर मंडळी, ही होती दत्तप्रभूंची जन्मकथा. श्री गुरु दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले होते. त्याप्रमाणे सृष्टीतील जीव, पक्षी, व्यक्ती, पंचमहाभूते या सर्वांकडून त्या त्या गुरूंचे गुणग्रहण केले होते. जगातील प्रत्येक गोष्ट ही गुरु आहे. चांगले किंवा वाईट अशा पातळीवर शिकताना वाईट गोष्टींपासून कोणते दुर्गुण सोडायचे आणि चांगल्या गोष्टींपासून कोणते सद्गुण घ्यायचे या सर्व गोष्टी भक्तांनी आपल्या जीवनात आत्मसात करण्यासारख्या आहेत. आता आपण पाहूयात दत्तप्रभूंचे अवतार. असे पाहायला गेले तर दत्तप्रभूंचे सोळा अवतार आहेत. त्यापैकीच समाजाची विकृती नाहीशी करण्यासाठी, धर्माची आणि संस्कृतीची पुन्हा स्थापना व्हावी, अधर्माचा नाश व्हावा म्हणून कलियुगात श्री गुरु दत्तात्रयांनी श्रीपाद श्रीवल्लभ हा प्रथम अवतार माता सुमती आणि अप्पलराज शर्मा या पुण्यवान दाम्पत्याच्या पोटी इसवी सन तेराशे वीस मध्ये pithapur या ठिकाणी घेतला. त्यांचा आयुष्यकाल हा तीस वर्षांचा होता. सोळा वर्ष त्यांनी पिठापूरमध्ये वास्तव्य केले आणि चौदा वर्ष त्यांनी kuravpur या ठिकाणी वास्तव्य केले. त्यांनी आपल्या या अवतार काळात अगम्य लीला केल्या. श्रीपाद प्रभूंना मानणारी मोठी परंपरा ही आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि महाराष्ट्र तसेच भारतभर पसरलेली आहे. श्री गुरु दत्तात्रयांचा दुसरा अवतार श्री nursigh saraswati maharaj यांनी माता अंबा आणि माधव यांच्या पोटी इसवी सन तेराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये लाडकारंजा या ठिकाणी घेतला. श्रीपाद श्री वल्लभांचे कार्य त्यांनी पुढे चालवले आणि दत्तभक्तीचा विस्तार केला. त्यांचा आयुष्यकाल हा ऐंशी वर्षाचा होता. बावीस वर्ष त्यांनी गाणगापुरात वास्तव्य केले. ज्या ज्या ठिकाणी महाराजांनी तपश्चर्या केली त्या त्या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. ते ठिकाण म्हणजेच नरसोबाची वाडी, gangapur, औदुंबर हे ठिकाण दत्त संप्रदायातील पवित्र तीर्थक्षेत्र आहेत. हजारो भाविक या ठिकाणी आल्यावर अनुष्ठाने, जपतप आणि parayan करतात. त्यांची परंपरा आजही कार्य पुढे चालवत आहे. महाराजांचे सात शिष्य होते. माधव सरस्वती, कृष्ण सरस्वती, बाळकृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध सरस्वती या सर्वांनी श्री दत्त परंपरेचा प्रचार आणि प्रसार केला. कलियुगातील श्री दत्तात्रयांचे तिसरे अवतार akkalkot मधील श्री स्वामी समर्थ महाराज. श्री nursigh saraswati maharaj आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी ते श्रीशैल्य येथून कर्दळीवनात गेले. साडेतीनशे वर्ष त्यांनी कर्दळीवनात तपश्चर्या केली. त्यांच्या भोवती वारुळ तयार झाले होते आणि वारुळावर एका लाकूडतोड्याचा घाव पडताच श्री स्वामी समर्थ महाराज त्या ठिकाणी प्रकट झाले. त्यानंतर स्वामींनी संपूर्ण देशात सर्वत्र भ्रमण करत ते मंगळवेढ्यात आले आणि त्यानंतर त्यांनी akkalkot मध्ये वास्तव्य केले. महाराजांनी सर्वसामान्य भाविक भक्तांना आपलेसे केले. त्यांनी अहंकार दूर केला, अनेकांना सन्मार्गाला लावले. निर्भीडपणा, स्पष्ट वक्तेपणा यामुळे लाखो भक्तांना त्यांनी आपलेसे केले. ही होती दत्तप्रभूंच्या अवतारांची माहिती.
आता आपण जाणून घेऊया दत्त जयंतीनिमित्त parayan कसे करायचे, त्याचे नियम आणि अटी काय आहेत. gurucharitra वाचनाचा प्रारंभ शनिवारी करून तुम्ही शुक्रवारी समाप्ती करू शकता किंवा कोणत्याही दिवशी gurucharitra वाचायला सुरुवात केली तरी चालते, कारण शुक्रवार हा श्रीपाद प्रभूंचा निजानंदगमनाचा दिवस आहे. gurucharitra या ग्रंथात एकूण त्रेपन्न अध्याय आहेत. या ग्रंथामध्ये श्रीपाद प्रभू आणि श्री nursigh saraswati महाराजांच्या लीलांचे वर्णन केलेले आहे. तीन दिवसाचे parayan किंवा साप्ताहिक parayan कसे करायचे ते आपण पाहूया. तीन दिवसाचे parayan करायचे असल्यास पहिल्या दिवशी एक ते चोवीस अध्याय, दुसऱ्या दिवशी पंचवीस ते सदतीस अध्याय आणि तिसऱ्या दिवशी अडतीस ते त्रेपन्न अध्याय करायचे आहेत. आपण आता पाहूया सात दिवसाचे parayan. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय आणि सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय. parayan करताना मुहूर्तवार बघण्याची गरज नसते, मात्र ग्रंथ वाचताना सोवळे जरूर पाळावे. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे gurucharitra. gurucharitra या ग्रंथाचे वाचन करताना कोणते नियम पाळायचे आहेत ते आपण आता पाहूया. ग्रंथ वाचण्यासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा, ठराविक जागा असावी, यात काही बदल होऊ नये. वाचनासाठी नेहमी दत्तमूर्तींसमोर पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुखच बसावे. दत्तमूर्ती नसल्यास सुपारीच्या रूपात तुम्ही दत्त महाराजांना पूजू शकता. ग्रंथ वाचत असताना आपल्यासोबत रिक्त आसन अंथरून ठेवावे. सप्ताह काळात ब्रह्मचर्याचे पालन करावे. वाचन हे नेहमी एका लयीत शांत व सुस्पष्ट असावे. ग्रंथ वाचत असताना मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. साप्ताहिक काळात सात्विक भोजन सेवन करावे. रात्री देवाच्या सानिध्यात चटईवर झोपावे. सप्ताहात सात दिवस प्रातः काकड आरती, संध्याकाळी प्रदोष आरती व रात्री शेजा आरती करावी. सप्ताह पूर्ण झाल्यावर सातव्या दिवशी किंवा शक्य असेल तर आठव्या दिवशी सुपारीतून दत्तात्रयांचे विसर्जन करावे. महाराजांची आरती करावी. महाराजांना नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात घेवड्याची भाजी असावी. भोजनास सवाष्ण आणि ब्राह्मण यांना सांगून सांगता करावी. गुरुचरित्राचे parayan केल्याने इच्छित फलप्राप्ती होते. जे जे मनी इच्छावे ते ते भगवत कृपे पावावे अशा प्रकारचे फल दत्तभक्तीने प्राप्त होते. दत्तभक्ती ही दुर्लभ आहे, जी अनंत जन्माच्या पुण्याईने आपल्याला प्राप्त होते. तुम्ही दत्त जयंतीनिमित्त श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथाचे किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे देखील parayan करू शकता.
दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही दत्तस्तुती, दत्तबावनी, दत्तमाला मंत्र, घोर कष्टोद्धरण स्तोत्र, सिद्धमंगल स्तोत्र हे अकरा वेळा म्हणू शकता किंवा जास्तीत जास्त नामस्मरण सुद्धा करू शकता. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली ती तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.